तुमच्या मनामध्ये असे लाखो कप्पे आहेत जे जादुई स्वरूपाचे आहेत. आपल्या मेंदूमध्ये लाखो कॅनाबिनॉइड रिसेप्टर्स आहेत. हे अनुभव जाणीवपूर्वक तुमच्या आतून तयार केल्यानं तुमचं मन विविध शक्यतांसाठी उघडतं. हे जाणून घेण्याबद्दल आहे की मानव असणं हेच महान आहे. पहा, हे आढळून आलंय किंवा निरीक्षणातून दिसलंय की आपल्या मेंदूमध्ये लाखो कॅनाबिनॉइड रिसेप्टर्स आहेत.
Cannabinoid.
तर याचा अर्थ काय?
So what does this mean? <laughs> Lots of speculation went on.
बरेच निष्कर्ष निघाले. तर स्वाभाविकपणे नशा करणारे लोक म्हणाले, याचा अर्थ प्रत्येकानं नशा केली पाहिजे, किंवा याचा अर्थ मानव वंशशास्त्राच्या दृष्टीने आपण सर्वजण कधी ना कधी धूम्रपान करणारे होतो.
So naturally, people who are on uh, dope, they said, uh, this means everybody must smoke, or this means that we all of us, all human beings at some time were smokers. Then they came that these receptors are there because the body produces.
नंतर त्यांनी असं सांगितलं की हे कॅनाबिनॉइड रिसेप्टर्स तिथं आहेत कारण शरीरानं ते तयार करणं अपेक्षित असतं.
The brain carries millions of receptors and the body is supposed to endocannabinoids.
मेंदूमध्ये लाखो receptors असतात आणि शरीरानं एंडोकॅनाबिनॉइड्स तयार करणं अपेक्षित आहे. तर याचं उत्पादन एकतर चालू किंवा बंद असू शकतं.
So this production can be either on or off, depending upon how you have kept that within yourself chemistry keeps you blissful.
तुम्ही स्वतःला कसं ठेवलंय यावर अवलंबून असतं. तुम्ही आतूनच असं रसायन तयार करू शकता जे तुम्हाला नेहमी आनंदी ठेवतं. पण याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा ते बाहेरून येतं, कदाचित ते तुम्हाला थोड्या काळासाठी आनंदी करतं, पण ते तुम्हाला अजागरूक बनवतं.
The most important aspect of it is when it comes inside, it keeps you, maybe it makes you time, there. When it comes from within, it keeps you blissful and makes you super aware, which is So this is not about uh, trying to become some kind of a superhuman being.
जेव्हा ते आतून येतं, ते तुम्हाला आनंदी ठेवतं आणि तुम्हाला अतिशय जागरूक बनवतं. जी महत्त्वाची गोष्ट आहे, तर हे एका प्रकारे महामानव बनण्याचा प्रयत्न करण्याबद्दल नाहीये, तर ते हे जाणण्याबद्दल आहे की मानव असणं हीच महान गोष्ट आहे.
This is about realizing is super. And you are blissful, you that your life is super.
आणि एकदा का तुम्ही स्वतःहूनच आनंदी झालात की तुम्ही नेहमी हे पाहाल की तुमचं जीवन महान आहे. यानं फरक पडत नाही की जीवनातल्या काही परिस्थिती चांगल्या जातील, काही चांगल्या जाणार नाहीत, काही मनासारख्या घडतील, काही घडणार नाहीत.
Doesn't matter, some situations in our life go well, some don't go well, some happen our way, some don't happen our way.
पण हे एक जीवन नेहमी आपल्याला हवं तसं घडायला हवं.
Life.
सद्गुरू, तुमच्यासोबत इथं असण्याचा आनंद आहे. मला तुमचं काम आवडतं. आधीच्या विषयाशी संबंधित सायकेडेलिक्सच्या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं? म्हणजे अशा गोष्टी दाखवणं ज्या सामान्य जीवनात आपल्याला दिसत नाहीत. तुम्ही आत्ताच सांगितलेल्या कारणांमुळे हे हानिकारक आहेत की उपयुक्त आहेत?
पहा, माणसाच्या मनाचा स्वरूप असं आहे की याकडं अशा प्रकारे पाहूया, ही लाखो खोल्यांची एक इमारत आहे. बहुतेक लोक जे सामान्य जीवन जगतात ते यापैकी पाच दहा खोल्यांचा शोध घेऊ शकतील एवढंच. तिथं लाखो खोल्या तशाच आहेत, न वापरलेल्या. तर कधीतरी तुम्ही जर जबरदस्तीनं त्या खोल्यांमध्ये प्रवेश केला एखादं रसायन किंवा दुसरं काहीतरी वापरून, कधीकधी ते मार लागल्यामुळं होऊ शकतं, कधी शॉकमुळं होऊ शकतं, की लोक त्यांच्या मनाच्या इतर कप्प्यांमध्ये प्रवेश करतात, ज्यावर त्यांना विश्वास बसत नाही की ते त्यांचंच मन आहे, कारण ते एक संपूर्ण नवीन जग असल्यासारखं वाटतं. हे अगदी असं आहे की समजा तुमच्याकडं पाहण्यासाठी डोळे नसते. तुम्ही जर डोळे उघडले तर अचानक हे एक नवीन जग वाटतं. तर अगदी तसंच तुम्ही काही गोष्टींसाठी डोळे उघडता तेव्हा ते पूर्णपणे नवीन जग असल्यासारखं दिसतं. नाही, हे जुनंच जग आहे, पण त्याला खूप आयाम आहेत आणि मानवी मनानं उत्क्रांतीच्या प्रक्रियेत त्यात एवढ्या खोल्या जमा केल्या आहेत की बहुतेक खोल्या शोधल्या गेल्या नाहीयेत. तर याचा उद्देश काय आहे? याचा उद्देश असा आहे की जर आपलं लक्ष फक्त जगण्याच्या प्रक्रियेवर आहे, जर आपण जगण्याच्या प्रवृत्तीला सतत सक्रिय करतोय, तर तुम्ही शोध घेऊ शकाल अशा मनातल्या खोल्यांची संख्या खूप मर्यादित असेल. जर आपलं लक्ष आणि वृत्ती फक्त जगण्यावर केंद्रित नाहीये, कारण जगणं म्हणजे मुळात आपल्याला स्वतःभोवती संरक्षणाची भिंत बांधायची आहे. तर तुम्ही पहा की सर्व प्राणी नेहमी सीमा आखण्याचा प्रयत्न करतात. हे आपल्या उत्क्रांतीच्या स्मृतीतून येतं की आपल्याला टिकून राहायचंय आणि जगणं ही खूप महत्वाची प्रक्रिया आहे. जर आपण जगलोच नाही तर पुढं काय? काहीच नाही. तर आपण जगलंच पाहिजे. पण तुमची जगण्याची प्रवृत्ती नेहमी सक्रिय असण्याची गरज आहे का? तुम्ही जर जंगली प्राणी आहात तर होय, ती नेहमी चालू असली पाहिजे. पण आपण या टप्प्यापर्यंत विकसित झालोय की जिथं आपलं सेरेब्रल कॉर्टेक्स विकसित झालंय, ते या शक्यतेपर्यंत उमललंय की जिथं एकदा का तुम्ही मानव बनलात की आता उपजीविकेमुळे तुम्ही समाधानी होत नाही. या अर्थाने की उदाहरणार्थ इतर प्राण्यांबाबत त्यांचं पोट भरल्यावर त्यांचं जीवन स्थिरावतं, पण माणसासाठी पोट रिकामं आहे तर ती एकच समस्या असते. पोट भरल्यानंतर शंभर समस्या तयार होतात. हा माणसाचा स्वभाव आहे. कारण माणसासाठी जगण्याच्या गरजा पूर्ण केल्यानंतर जीवन संपत नाही. खरं तर जीवन प्रक्रियेची काळजी घेतल्यानंतरच जीवन सुरू होतं. हा माणसाचा स्वभाव आहे. आणि तुम्ही कुठेही असला तरी, जीवनाच्या कोणत्याही स्तरावर असला तरी, तुम्ही आत्ता जे आहात त्यापेक्षा अधिक काहीतरी व्हायचंय. जर उद्या सकाळी ते घडून आलं तर पुन्हा एकदा तुम्हाला अजून काहीतरी व्हायचं असतं. तर अजून काहीतरी, अजून काहीतरी हे सुरूच राहतं. जर मी तुम्हाला एका आकाशगंगेचा सीईओ बनवलं तरी तुम्ही म्हणाल की बाकीच्या आकाशगंगांचं काय? तर मानवी स्वभाव असाच आहे. त्याला अमर्यादित पद्धतीनं विस्तारित व्हायचंय. जेव्हा आपण अमर्यादित पद्धतीचा विस्तार म्हणतो तेव्हा आपल्याला अनंत स्वरूपात विस्तार करायचा आहे. तर एखादा एक, दोन, तीन, चार, पाच मोजून अनंत स्वरूपापर्यंत पोहोचू शकतो का? नाही. तर महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जगण्याच्या प्रवृत्ती आणि विस्ताराच्या आकांक्षेमध्ये फरक करता येणं.
अनंतपणे विस्तारण्याच्या आपल्या आकांक्षेला एक मर्यादित अभिव्यक्ती मिळत आहे, ज्याला आपण महत्वाकांक्षा किंवा बरं का इच्छा यासारख्या गोष्टी म्हणतो. मुळात या विस्तारण्याच्या इच्छेची ती खूप लहान अभिव्यक्ती आहे. या विस्तारण्याच्या इच्छेला जर तुम्ही तुमच्यामध्ये एक जागरूक प्रक्रिया बनवली तर तुम्ही पाहाल की तुमची जगण्याची प्रवृत्ती किमान पातळीवर येईल. जेव्हा असं घडतं, तुमचं मन विविध शक्यतांसाठी उघडतं. अनेक प्रकारे ही रसायनं हेच काम करत आहेत. ते तुमच्या जगण्याच्या प्रवृत्तीला अशा स्तरावर आणतं की काही अशी प्रकरणं घडलीयेत की लोकांनी पर्वताच्या शिखरावरून, उंच इमारतींवरून उडी घेतलीये, कारण त्यांची जगण्याची प्रवृत्ती निघून गेली. ते हे सुद्धा समजू शकत नाही की जर मी इथून पडलो तर माझं आयुष्य संपेल. तर जगण्याची प्रवृत्ती जागरूकपणे नाही तर जबरदस्तीनं खाली आणली गेली. तर जागरूकपणे आतून हा अनुभव तयार करणं आणि तो बाहेरून जबरदस्तीनं आणणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
Here and there somebody might have felt.
काही वेळा काहीतरी उघडल्यामुळं एखाद्याला काही फायदा झाला असेल, पण तुम्ही अशा अनुभवांचे मोठे परिणाम पहा. बहुतेक वेळा याने लोकांना एकतर निराश किंवा अस्वस्थ किंवा असंतुलित करून सोडलंय. फारच कमी लोक खरोखर दावा करू शकलेत की त्यातून त्यांचा फायदा झालाय.
तुम्ही सांगितलं की मनात लाखो खोल्या आहेत, जे मला खरोखर मनोरंजक वाटलं आणि पटलंसुद्धा. तुम्ही अशा व्यक्ती वाटता ज्यांनी या खोल्यांचा इतरांपेक्षा जास्त शोध घेतलाय. तुम्ही शोध घेतलेल्या काही खोल्यांबद्दल सांगू शकाल का, ज्याबद्दल इतरांना माहिती नाही?
तर तार्किकदृष्ट्या बरोबर असण्याची माझी ख्याती आहे.
<laughs> Don't try to take it away from me now.
आता ती माझ्यापासून घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण पहा, तुम्ही ज्याला तर्क म्हणता, जो खूप महत्वाचा आहे, तो एखाद्या पायासारखा आहे.
<laughs>
जर मजबूत पाया बांधला नाही तर तुम्ही त्यावर दुसरं काही बांधू शकत नाही, पण मजबूत पाया गरजेचा आहे. बऱ्याच लोकांबाबतीत हेच चुकतंय, ज्यांना वाटतं की ते गूढवादात किंवा गुप्तविद्येत किंवा अध्यात्मात आहेत.
That they don't have
जर त्यांच्याकडे मजबूत तार्किक पाया नाहीये, ते भ्रमित होतात.
they become hallucinatory.
आणि जर तुम्ही हे मानलं की भ्रम म्हणजे एखादा शोध आहे, तर नाही, तो नाहीये.
Leave hallucination,
भ्रम म्हणजे समजूतदारपणाची सीमारेषा ओलांडण्याचा तुमचा प्रयत्न आहे आणि त्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता.
is cross the line of sanity.
हीच संपूर्ण समस्या आहे. तर तर्क हा पाया आहे, पण आपण त्या पायात राहू शकत नाही.
Logic
अर्थात युनायटेड स्टेट्समध्ये जर तुम्ही पायामध्ये राहताय तर त्याला तळघर म्हणतात, पण बाकीच्या जगात त्याला तुरुंग म्हणतात.
तर तुम्ही पायामध्ये राहू शकत नाही. तुम्हाला वरचा मजला बांधावा लागतो. तर इथं तर्क आहेच, पण तुम्ही त्याकडं जीवनाचा वरवरचा भाग म्हणून पाहिलं तर सर्व काही तार्किक आहे, सर्व काही तार्किक पद्धतीत बसतं. पण जर तुम्ही जीवनाकडं थोडं अधिक सखोलपणे पाहिलं तर तुम्हाला समजेल की काहीच तर्कात बसत नाही. सर्वांमध्ये बरं का जादुई घटक आहे. मी तर्क जादू हे एक संबोधन म्हणून वापरतोय. असं म्हणूया की जे तार्किक नाहीये ते जादुई आहे. जर इथं काही घडलं जे तुम्ही तार्किकदृष्ट्या समजू शकत नाही, साधारणपणे तुम्हाला ते जादुई वाटेल. तर तुमच्या मनामध्ये लाखो जागा आहेत ज्या जादुई स्वरूपाच्या आहेत. पण आता आपण बोलत आहोत. बोलताना तुम्ही भाषा वापरता. भाषा वापरत असताना ती तार्किकदृष्ट्या बरोबर असायला हवी. जर मी काही अतार्किक बोललो तर तुम्हाला वाटेल की मी वेडा झालोय. म्हणून मी आत्ता तो धोका पत्करणार नाही. तुम्ही या, तुम्हाला शोध घ्यायचा असेल तर आम्ही तुम्हाला एखाद्या प्रक्रियेवर टाकू शकतो.